पलीकडच्या होळाच्या पलीकडे दोन चार माणसं आमचे का रात्रपासून हात पलीकड जनावर हात हे रस्ता चक पाण्याखाली गेलेला आहे याकडेचा त्याकडे पण. हा, तरी आता एक शेतकरी पलीकडे हा, त्याच्या पलीकडे आणि तीन शेतकरी हात, तरी त्या शेतकऱ्याला रात्रपासून जेवण नाही, खावण नाही, काहीच नाही आतापर्यंत. आता आम्ही आल्या कशा बी आता त्याच्या भाकरी तुकड्याची सोय करा. एक एक दिवसाकरता रात्रच्या करता दोन दोन दिवसाची शिळे आण जेवावं लागलं त्याला.
हे आमचं
हा, सोयाबीन तर पूर्ण गेलंच, मात्र माणसं जनावरे जायची वेळ आलेली.
नांदेड जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली असली तरी मराठवाड्यात मात्र पावसाने थैमान घातलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि जालना येथे मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे गोदावरी नदी पूर्ण आता 100% भरलेली आहे आणि धोक्याची पातळी सुद्धा गोदावरी नदी ओलांडलेली आहे. एकूणच पाहता नांदेड जिल्ह्यातील जे विष्णुपुरी धरण आहे ते त्या धरणाचे 16 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. एकंदरीत 2,48,000 क्युसेक या वेगाने गोदावरी नदी पात्रात पाणी सुरू आहे. आणि एक दुसरीकडे मात्र नदीचे आसपासचे जे गावं आहेत ते पूर्णतः बुडालेले आहेत. शेतीचं पूर्ण मोठ्या मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालेलं आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत तिथं, त्यांच्यासोबत बोलूया आपण.
काय सगळा शिवार A to Z इथून या नदीकाठचा संपूर्ण शिवार पाण्याखाली गेला आहे, तरी एकही कोण्या गोष्टीची सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. आता पलीकडच्या होळाच्या पलीकडे दोन चार माणसं आमचे का रात्रपासून हात पलीकड जनावर हात हे रस्ता चक पाण्याखाली गेलेला आहे याकडेचा त्याकडे पण. हा, तरी आता एक शेतकरी पलीकडे हा, त्याच्या पलीकडे आणि तीन शेतकरी हात, तरी त्या शेतकऱ्याला रात्रपासून जेवण नाही, खावण नाही, काहीच नाही आतापर्यंत. आता आम्ही आल्या कशा बी आता त्याच्या भाकरी तुकड्याची सोय करा. एक एक दिवसाकरता रात्रच्या करता दोन दोन दिवसाची शिळे आण जेवावं लागलं त्याला.
हे आमचं
हा, सोयाबीन तर पूर्ण गेलंच, मात्र माणसं जनावरे जायची वेळ आलेली आहे.
सोयाबीन तर पूर्ण पीक गेलेलं आहे, परंतु माणसंही तिथं अडकलेले आहेत. रात्रीपासून तिथं माणसं अडकलेले आहेत, संपर्क तुटलेला असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. माझ्यासोबत अजूनही शेतकरी हा काय काय पीक होतं?
साहेब, शेतीतलं शेतकऱ्यांचं सोयाबीन असं नदीकाठानं गेलं तर साहेब शेतकऱ्यांनी कसं जगावं, त्यांच्या लेकी बाळाचे लग्न, त्यांचा उदरनिर्वाह कसा व्हावा, ते तातडीनं सरकारने आम्हाला याची काहीतरी मोबदला म्हणून काहीतरी शेतकऱ्यांना मदत करावी ही एवढीच अपेक्षा आहे आमची.
शासनाने मदत करावी तातडीने असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. माझ्यासोबत अजूनही शेतकरी मामा आहेत. मामा, किती एकर शेत आहे, काय काय होतं तुमच्या शेतामध्ये?
साहेब, 3 एकर शेत आहे मला.
3 एकर शेत आहे, सोयाबीन.
सोयाबीन होतं साहेब, कापूस सगळं पाण्यात बुडून गेलं, सगळं पाण्यामध्ये बुडून गेलं साहेब. काहीच नाही आता, फक्त आता झालं आता आमचं हे शेती गेली. आम्हाला काय सुधारणा आले साहेब, आम्हाला बोलायचे कळणार आहे काय? शेती गेल्यावर काय बोलायचं कळणार हो? आता आमदार साहेब जगा.
कसं जगायचं साहेब, या शेतीवरच पोट भरणार शेतकरी आम्ही.
थांबा, हा, थांबा, हा.
आता याच्यामध्ये आम्हाला काय मार्ग सुधारणा आला काय? आता साहेबांना काय सांगलं, आमदार साहेबांना तर सुधारणा काय?
हो.
हो, कोणीच आले नाही.
कोणी आले नाही काही?
आमदार साहेब आज आले तो.
हा.
आमदार साहेब आले.
हो, आमदार साहेब आले तर आज. कोणीच आले नाही.
पंचनामा वगैरे पण नाही.
पंचनामे नाही, काहीच नाही आमच्या वावरायचे. आता कोणी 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 येत असतील तर कुठे फिरून जात असतील तर कोणाला माहित आहे साहेब?
थांबा, थांबा. हा.
असं की आमचं एवढं की तुमच्यासारखं कोणी येऊन घेतलं नाही पाण्यामध्ये.
हा.
हो, गावात येतात, गाडीवर जातात. आता खुद आता आमदार साहेब आलेत आमच्या सोबत तर आम्हाला
सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकार
थांबा, थांबा, थांबा.
कोणापेक्षा आम्हाला याची भरपाई द्यावा, हे जायला आम्हाला रस्ते द्यावा. आता वरच्यावर असं काही व्हायला आमदार साहेब कोणी आहे.
सरकारने तातडीने मदत करावी असे शेतकऱ्याचं म्हणणं आहे. सर्वच आमचं काही गेलं तर राहिलंच नाही काही. माझ्यासोबत आमदार साहेब बी आहेत. पाण्यामध्ये शेतकऱ्याचं पूर्ण तुम्ही आलात, सर्व पाण्याखाली गेलेलं पूर्ण शेती.
खरंच अतिशय भयानक परिस्थिती नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि एकंदरीत मराठवाड्याचं चित्र पाहता मराठवाड्यामध्ये वरती नाशिक, संभाजीनगर या भागामध्ये, बीड या भागामध्ये मोठा पाऊस झाल्यामुळे नांदेडमध्ये सुद्धा 2 दिवसापूर्वी पाऊस चालू होता, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. आपण आता पाहता मी शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि आज आपण पाहताय की आता हे सोयाबीन आहे, कमीत कमी सोयाबीनमध्ये कमराच्या वरती पाणी आलेलं आहे. सगळं इकडे पाहताय आपण, सगळं पाण्याखाली गेलेलं आहे, पवन पाणी हा अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेतकरी खूप अडचणीमध्ये या ठिकाणी सापडलेला आहे, संकटामध्ये शेतकरी आहे. आणि माझं शेतकऱ्यांनाही आव्हान आहे की आपण खचून जाऊ नये, आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. आज मी कालच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, अजितदादा पवार यांना भेटून निवेदन पण दिलं. त्यांना मराठवाड्याच्या आणि आमच्या जिल्ह्याची आणि माझ्या मतदारसंघाच्या परिस्थितीची जाणीव करून दिली. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, शेतकरी मोठा संकटात सापडलेला आहे आणि सरकारला माझ्या वतीने सुद्धा मी कळकळीचं नम्र आवाहन करतोय की शेतकऱ्याला अधिकची मदत कशी करता येईल हे सरकार निश्चित या ठिकाणी करेल अशी अपेक्षा आहे, परंतु जास्तीची मदत सरकारने करावी अशी माझी वैयक्तिक या ठिकाणी मागणी आहे.
शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की आता तातडीने त्यांना असं मदत पाहिजे, कारण की त्यांचं सर्वच काही गेलेलं आहे.
100% आता आपण पाहताय शेतकऱ्यांकडे काहीच उरलं नाही. आता हा माझ्याकडे शेतकरी आहे, याला 2 एकर जमीन होती आणि आता हे 2 एकरला 2 एकर आपण पाहताय हे पाण्याखाली गेलेलं आहे. याचं पान सुद्धा बाकी राहणार नाही, अक्षरशः सगळं नासून जातंय. तर शेतकऱ्यांनी करावं काय असा प्रश्न त्यांच्या समोर उभा आहे. परंतु शेतकऱ्यांनाही मी या ठिकाणी धीर देण्यासाठी आलेलो आहे आणि शेतकऱ्यांना जास्तीची मदत कशी करता येईल आणि तात्काळ पंचनामे करून सरसकटमध्ये कसे पंचनामे करतील, ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, माझ्या मतदारसंघामध्ये आहे. आणि मला सरकारला विनंती करायची आहे की तात्काळ मदत आपण शेतकऱ्याला पोहोचावी.
आमदारही म्हणतात की तात्काळ या शेतकऱ्याला मदत मिळायला पाहिजे आणि मग शेतकरी हवालदिल झालेला आहे. आपण अजून मामा, आताच आमदारांना हमी दिली की तुम्हाला
काय करा साहेब, इतकं गेलं, काय करा हमी देऊन, घरचंच गेलं, घरचं गेलं, काय करा आपण? हा? कशी मदत करा, कशी नाही,
जेवढी मदत केल्या तेवढी होणार आहे.
हा? काय खावा, होऊन पाणी होऊन गेलं वावरायनं, चेक वावर गेले.
एकंदरीत पाहता या शेतकऱ्याचं पूर्णतः पाण्यानं हा सर्व शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि नांदेडमध्ये अजूनही पाणी जे वरून येणारा जो फ्लो आहे अजूनही वाढण्याची शक्यता आहे. 16 दरवाजे विष्णुपुरी धरणाचे उघडण्यात आलेले आहेत. एकंदरीत पाहता हा शेतकरी पूर्ण हवालदिल झालेला आहे, चिंतेत आहे की त्यांचं आता काय करावं. नांदेडहून कुंवरचंद म्हणले, Mumbai Tak, वांगी.